रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, रुपवते हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारं नाव आहे आणि तोच वारसा पुढं चालवत utkarsha rupwate यांनी आपली ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याने, आपल्या विचाराने निर्माण केलेली आहे. आणि अशा utkarsha rupwate आता वंचित बहुजन आघाडीकडून Shirdi लोकसभा मतदारसंघामधून उभ्या आहेत. utkarsha rupwate यांना परंपरा आहे, वारसा आहे, विचार आहे, त्या स्वतः सुशिक्षित आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटन कौशल्य त्यांच्याकडे आहे, संवाद कौशल्य त्यांच्याकडे चांगलं आहे आणि अशा उच्च शिक्षित उमेदवाराला निवडून देण्याची आणि अशा काम करणाऱ्या, काम कसं करायचं, निधी कसा आणायचा, विकास कसा करायचा याचा अनुभव असणाऱ्या या utkarsha rupwate जर Shirdi लोकसभा मतदारसंघाच्या जर खासदार झाल्या तर Shirdi लोकसभा मतदारसंघाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, Shirdi लोकसभा मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये रामदास आठवले यांची सुद्धा ताकद चांगली आहे, संघटन चांगलं आहे आणि रामदास आठवले हे महायुतीसोबत आहे. परंतु मित्रांनो, रामदास आठवले यांचा प्रत्यक्ष कोणताही उमेदवार मैदानामध्ये नाही आणि याचा शंभर टक्के फायदा हा वंचित बहुजन आघाडीला होणार आहे, कारण utkarsha rupwate या बौद्ध उमेदवार आहेत आणि बौद्ध समाजाची खूप मोठी ताकद आहे, वंचित बहुजन आघाडीचं खूप मोठं संघटन आहे. आता फक्त Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदान, ओबीसी मतदान आणि मराठा मतदान यातील किती मतदान utkarsha rupwate आपल्याकडे खेचून आणू शकतात हे पाहणं गरजेचं आहे, कारण त्यांना काँग्रेसची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे मराठा मतदान सुद्धा काही प्रमाणात येऊ शकतं, ओबीसी मतदान सुद्धा येऊ शकतं आणि मुस्लिमांना त्यांच्या घराण्याची परंपरा माहीत आहे, एक विश्वास आहे आणि या विश्वासाचा फायदा नक्कीच त्यांना होईल. मुस्लिम समाजापर्यंत जास्तीत जास्त जाणं गरजेचं आहे आणि तेथील मुस्लिम समाजाला सुद्धा माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, तुमच्या समोर एक चांगला पर्याय आहे आणि काँग्रेसने खरं तर utkarsha rupwate यांना संधी देणं गरजेचं होतं, कारण त्या काँग्रेसमध्ये काम करत होत्या, परंतु ती संधी देण्याचं काम त्यांना माननीय prakash ambedkar साहेबांनी दिलेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाघचौरे हे भारतीय जनता पार्टीमध्ये होते, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, पुन्हा भाजपमध्ये, पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे, म्हणजे पक्ष बदलीचा खूप मोठा इतिहास त्यांच्याकडे आहे आणि अशामध्ये जनता त्यांच्याकडे सपशेल पाठ फिरवणार आहे. आणि त्याचबरोबर जे विद्यमान खासदार आहेत सदाशिव लोखंडे हे मतदारसंघामधून गायब असतात, लोकांना भेटत नसतात आणि जी अँटी इन्कम्बन्सी म्हणतो त्याचा फायदा utkarsha rupwate यांना होणार आहे. जर utkarsha rupwate नवख्या उमेदवार असत्या किंवा त्यांना कोणताही वारसा नसता, अनुभव नसता, त्यांचं जर काही काम नसतं आणि जर त्यांना अचानक केवळ उच्च शिक्षित आहेत म्हणून जर उमेदवारी भेटली असती तर कदाचित त्या निवडून आल्या नसत्या. परंतु अशी एकही उणी बाजू नाही, असा एकही मायनस पॉइंट नाही की त्यांच्या विरोधात बोलायला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो सर्वांगाने परफेक्ट ऑलराऊंडर आपण ज्याला म्हणतो असा एक उमेदवार वंचित बहुजन आघाडीला भेटलेला आहे. आणि त्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांची आता चार मे रोजी श्रीरामपूर येथे संविधान सभा होणार आहे. मित्रांनो, या सभेला जास्तीत जास्त मुस्लिम बांधव, ओबीसी बांधव, मराठा बांधव यांना कसं आणता येईल याची तयारी करा. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, जिथं तुमची जास्त ताकद आहे तिथं जास्त प्रयत्न करा, यश शंभर टक्के येईल. सगळीकडे प्रयत्न करण्यापेक्षा जिथं जास्त ताकद आहे त्या ठिकाणी तुमची पूर्ण ताकद लावा, शंभर टक्के यश येईल. हे तथागत गौतम बुद्धांचं सूत्र आहे. आणि मित्रांनो, आता Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. पूर्णपणे भक्कम बाजू आहे, कोणालाही नावं ठेवायला कसलीही जागा नाही. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला प्रचंड नावं ठेवायला जागा आहे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबद्दल तर न बोललेलं बरं, इतका निकृष्ट दर्जाचा उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. आणि अशामध्ये मित्रांनो आपली बाजू एकदम भक्की आहे. ज्या लोकांचा त्या मतदारसंघाशी संबंध आहे किंवा आजूबाजूच्या मतदारसंघातील लोक यांनी सुद्धा आपल्याला जर वेळ असेल तर शेवटचे चार पाच दिवस Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तिथं प्रत्यक्ष काम करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील तमाम बांधवांना आव्हान आहे, ज्यांचा ज्यांचा कोणाचा Shirdi लोकसभा मतदारसंघाशी डायरेक्ट इनडायरेक्ट काही संबंध असेल या सर्वांनी आपापलं योगदान सहकार्य द्यावं. कारण वंचित बहुजन आघाडीचे काही खासदार या निवडणुकीमध्ये निवडून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे संविधानासाठी महत्त्वाचं आहे, देशासाठी महत्त्वाचं आहे, लोकशाहीसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून हे आव्हान करण्यात येत आहे. आपलं मत नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.